ओवळा परिसरात ट्रिनिटी गृहसंकुलाचे बांधकाम 12 वर्षे पूर्ण होऊनही विकासकाला पूर्णत्वास नेता आलेले नाही. त्यामुळे सुमारे 150 कुटुंबे 90% पैसे भरूनही हक्काच्या घरापासून वंचित आहेत. आमदार संजय केळकर यांनी याबाबत पुढाकार घेतला असून आर्थिक गुन्हे शाखेत तक्रार करण्यात आली आहे. आमदार संजय केळकर यांनी रविवारी अर्धवट बांधकाम असलेल्या ट्रिनिटी गृहसंकुलाच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली आणि फसवणूक झालेल्या नागरिकांशी संवाद साधला. यावेळी ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे हे देखील उपस्थित होते.
साहेब, तुम्ही आता इथे ट्रिनिटी हाईट कॉप सोसायटी याचं जे काय बांधकाम थांबलं आहे आणि ही सगळी लोकं जमलेली आहेत, तर आपण काय सांगाल याच्याबद्दल?
ही जी ट्रिनिटी हाईट्स बिल्डिंग आहे, या बिल्डिंगमध्ये जवळजवळ 150-200च्या वर लोक राहायला येणार होते. जवळजवळ 12 वर्ष यांनी वनवास भोगलेले लोक आहेत हे. त्यांची आज प्रतिनिधी या ठिकाणी या बिल्डिंगच्या इथेच जमलेले आहेत. बिल्डरने फसवणूक केलेली आहे. जेव्हा त्याचा ताबा द्यायला पाहिजे तर ताबा दिला नाही आणि त्याच्यामुळे यांनी एकजुटीने या ठिकाणी हा लढा सुरू ठेवलेला आहे आणि या लढ्यामध्ये मी त्यांच्या बाजूने आहे, त्यांच्या पाठीशी आहे. आता या बिल्डिंगच्या बाबतीमध्ये पुढची लढाई जी आहे त्या संबंधामध्ये आजच सगळे इथे बसले होते, कारण की 90% पैसे भरलेले आहेत. विकासक ज्या पद्धतीने या शहरामध्ये वेठीस धरतायत तर त्यांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे आणि त्यामुळे हा विकासक जो आहे त्या विकासकाच्या डोक्यावर बसून पोलिसी मदत घेऊन आम्ही निश्चितपणे यांच्या पाठीशी उभे राहू आणि ही इमारत त्याच्याकडनं जर पुरी होत नसेल तर विकासकाला पण जेलमध्ये टाकू आणि ही सेल्फ रिडेव्हलपमेंटच्या माध्यमातून यांना बिल्डिंग पूर्ण करण्याकरता निश्चितपणे मदत करू.
आम्ही 12 वर्षापासून या सोसायटीची बुकिंग आम्ही 2014मध्ये केली होती आणि तेव्हापासून आम्ही आतापर्यंत फक्त वाट बघतोय की आम्हाला घर कधी भेटणार. आणि एक वर्षापूर्वी आम्ही जेव्हा साहेबांकडे गेलो आणि साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला मिळाला, त्याच्यानंतर थोडंफार वाढ याच्यामध्ये झाली. आता पॉझिटिव्हिटी आली आहे आणि ती साहेब आमचा बरोबर आहे, आम्हाला असं वाटतं की आमचा प्रोजेक्ट पूर्ण होणार.